Enjoy party. अरे मुलांना पण काम आली पाहिजे, अशी काम आली पाहिजे. तू माती लाव. इकडे काय चाललंय बघितलं का?
पडायचं काम.
पिटून द्यावं लागल.
लागलेलं आहे हवेमुळे.
थांब मी लावते.
थांब थांब थांब
तू काय करतो ते का? तू काय करते पल्लवी?
नाही काढली का?
आताच करायची का 31st party?
नाही, 31st chicken नाही.
इकडे बघा काय चाललंय. विषय लय हाड आहे. एक माती लावते, एक मॅगी ताटलीत काढते आणि एक इकडं चूल पेटवते. असा विषय आहे.
काढ पटकन, काढ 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 ना ती. 31 डिसेंबर दिवशी काहीतरी आहे.
काय?
आमच्या का काय एखादी.
एकादशी.
मटण बनवायचं आपल्याला.
कुणाला?
आम्ही कुठं करू ती पार्टी? गोठ्यात करू का? होय होय होय.
नको, कुठले कुठले?
आत्ताच काय त्याचा विचार करायचा आहे?
जवळ आली. आपण आपण पाहिजे ना पण इथं.
कुठले? मम्मा कुठले कुठले असले?
होय.
मम्मा कुठले कुठले? नको चावलं.
हा. आता ओकेच करून आणलं.
चटईवरती
नाही मांड ना आता चुलीवर.
मांडा आता बस.
बस ठीक आहे.
बस.
आता तुम्ही जाळ घालायचं बघा आता.
नाही होतोय जरा आता.
नाही व्हायचं.
अरे खाली कशी टाक.
लय नाही तुम्ही घाला बारकच.
ती घाला ती तसले.
हा ओके. ही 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 नारळाचे कवची आणि आजी पण
हा हा, तीच म्हणत होतो मी. आपण जवळ घ्यायला पण होतो इकडेच.
मी आणलं, मी पण आणलं.
आराध्याचं घे, आराध्याचं घे. थांब थांब, बस, नको नको.
कमी ना. ओ बाई, तुझ्या बाजूला.
चिरून देते ना तुम्हाला. आम्हाला देणार ना पण.
हा.
अरे बास बाबू, चूल पेटते. चूल दाखव कशाची केली. तीन इटांची.
छान वाटतं ना पण चुली. तुम्ही गेल्या वर्षी काय केलं रे त्या?
पनीर, मटर पनीर.
आणि चपाती पण केलती ना?
हा.
तिथे गोटे गोटे.
तुझ्या लक्षात आहे वय?
हा.
अयो बघ.
कुठले नव्हते आपले.
होते. अरे धुवा लागन, पाणी घे. माती लावली. <laughs> चल केलं. ओके.
तीन.
म्हणून मी कोथिंबीर टाकणार.
हलवा नाही आणलं काय?
उलट आणलंय ना.
सगळं टाकू अरे.
हा सगळं फोड.
हा.
तर मॅगी टाक.
काढ ना अगं.
मसाला घेऊ वेगळाच आहे जरा.
पिवळ्या मॅगीचा वेगळाच असतो आणि लाल मॅगीचा वेगळा.
हा.
मॅगी वेगळा.
टाकायचं का?
आणि लयच मोठा लय ह्यात.
बाबा ते रोडायचं माझ्या.
नाही.
लाल होऊ द्या आता चांगला. आता परतच्या वेळेस एकट्यानं लाईन ना करायला
हा.
काय परत नाही. आता आता शिकवली. आता सगळं त्यांना कोथिंबीर, टोमॅटो, मिरची, कांदा चिरून दिलाय, है की नाही? तुम्ही कशी केली असते सांग बरं.
आम्ही टाकलं असतं पाणी, त्यात मॅगी आणि त्याच्यावर मसाला.
तेल
झालं.
झालं.
तेल तेल मग.
मम्माने शिकवली ना मग. किती रुपयाची पार्टी?
80.
80. किती पुढे आले?
काय माहित, 16 16 16.
16 16.
किती छान हे निसर्गरम्य वातावरणामध्ये. आणि दुपारच्या किती वाजले?
12.
12 नाही, 12:30, 1 वाजली.
12.5.
इतक्या उन्हात
उन्हात थंडी आहे ना म्हणून असं चाललंय. तिकडं कसं चाललंय नारळ फोडायचं. खराब होतात नारळ ह्या दिवसात. तिकडल्या नारळाच्या झाडांची नारळ
मॅगी.
वड.
टोमॅटो टोमॅटो
काय अख्ख
टोमॅटो.
टोमॅटो. अरे ताणते माझ्या.
ती कढाई बिडाई सगळी घासायच्या. गेल्या वर्षी 31st केला आणि भांडी कशी ठेवली म्हटलं येतो येतो माघारी.
कोण आल तू की
तुम्ही दोघं भांडी घासल्या हो.
इकडं?
धर मिरची टाक.
मिरची टाका फक्त.
हॅलो सगळं.
अरे
माऊली फोड पटपट.
पुढे बाबा.
इथे माझी हवा निघायला लागली.
झालं तीन तीन पुढे कसं व्हायचं?
खायचं नुसतं.
मिरच.
तुम्ही पुढे.
पार आता ते तेल उडायचं संपल्या आला तू.
पप्पा आता स्वयंपाक करून पाहिलं माऊलीचा पप्पा स्वयंपाक करून.
मम्मी
मम्मीला
एकच राहिली का?
जर माऊली.
थांबे.
पात टाकायला लागलं ना त्याचं पुढं नाही.
अरे हलवा चांगलं. काय चाललंय बाई, खायचं म्हणलं किती आहे ना, हाय का नाही माऊली? खायचं मग अभ्यासाला बसा म्हणल्यावर बसताना काय टायमाला उन्हाचं.
थोडस का
कुठं?
टाक
टाकू का?
टाक.
टाक.
मॅगी आहे किती एवढं तर त्याला हेच
अरे
लय अवघड.
अवघड आहे. मम्मी कशी करून देते दररोज.
बस बस.
टाक टाक बाळा टाक, शिजायला वेळ लागेल ना, टाक अजून, मी सांगते तुला.
बस की.
बस
बस बस थोडंच पाहिजे.
आता जाळगाला छान उकळून द्या.
सरकार.
हा टाक सांगशील. हा
मग बाई पण माझी त्याच्यात पार्टीत मिक्स आहे, है की नाही?
सॅनिटायझर कुठे?
तिने तर महत्वाची कामं केल्यात.
पुढे घे, पुढे घे, पुढे घे जरा.
घेतलं ना.
आता छान उकळू द्या त्याला, उकळला की मॅगी टाकायची.
हळू मला हळू. आता मला पण हलवायचंय.
हा
आता नको हलवू, बस खाली.
उकळू दे माऊली. असं दररोज मम्मीला पप्पाला खायला करून घातलं किती भारी वाटेल.
मी टाकू का?
एकाने चपाती मारायची, एकाने भाजी करायची,
एकाने खुरपायचं नाही, एकाने काढायचं असं.
भांडी घासायची.
नाही, एकाने कापायचं.
चला.
हा टाक फिरून टाक गोल गोल अख्खीकडं.
टाक धर थोडी.
ते माऊली आहे, माऊली आहे, ते देव आहे देव
मला काहीच होणार नाही. हॅलो हॅलो हॅलो
देव आहे.
मला पण हलवून दे ना.
छान,
मला पण हलवून.
आज जाळ लागतो, थांब. उलट लय जाळ लागतो माझं सरक तू आता.
किती छान झाली ना. जा आता कसा लागला.
हॅलो हॅलो कडल हॅलो कडल कडल लयच नाही गेली.
हलवायलाच आहे. काय नाही होत आता. गुरुवारचं खातो की बार मामाची इथे. काढ पटकन काढ.
हा होय.
सांडावली का?
जाऊ दे,
माती गेली बघ.
समजून आणतो, बरोबर टाकलं.
आरवने माझा मॅगीचे कार्यक्रमच केला असता.
पुढे सा.
नाही झालं. हॅलो आता.
दूध कसं उत जायचं? दूध दूध कसं उत जायचं?
हा हो, तू जाता ना.
हो, दूध.
बाईने मॅगीचा कार्यक्रम लावला असता ना बाईया. माती घालवली का?
नाही, आपण करतोयच कशा.
शिजू दे चांगलं. आता शिजत आली.
पिवळी असते.
त्याच्या भारी झाली असती म्हण.
झाली की गंधनी का?
अरे नाही, तू म्हणतोय त्याच्या भारी झाली असती.
उंदीर बघ कसं जाऊन बसलाय.
नको, आता लय गरम झाली.
दुपारच्या 1 वाजता मॅगीची पार्टी, संडे फंडे है ना?
एन्जॉय.
एन्जॉय.
तसलं हलवल्यावर मला इतका राग येतो ना मम्मा.
हरिण बसलंय हरिण.
बाईयाच्या खुशीत बसले हरिण.
पाणी आणू चांगलं बस.
थांबा 2 मिनिटं.
होय, असं तुला किटली कडे ती ताट्याकडे म्हणजे किटली.
ही बघा आराध्या काय करते. तिकडं. आराध्या कसं?
मॅगी केली चुलीवर. इथे येऊन का बसलाय तुम्ही?
मग कुठं खायचं?
तिथंच सावलीत बसला असता लिंबाच्या झाडाखाली. का रे माऊली?
झाड आहे.
नको तिथं.
कशी झाली मॅगी? छान आहे ना? वाव, किती छान केली.
खाऊन बघू आता.
आता.
खाऊन बघा, चला. हा, टेस्ट करा. कशी आहे पल्लवी? आरव, माऊली, छान आहे ना? पण सगळ्यांची हेल्प आहे बरं का ह्याच्यामध्ये. आजीला दे.
मम्मी, मम्मी दे की, दे की तू. अरे माझं
बघ, माझ्या लेकरांनी म्हणते मम्मीला दे. आणि हे दोन लेकर.
प्लेटी तिने आणल्या, प्लेटी आणल्या तिने.
होय पल्लवी, भैयाने
शानी.
तू काय बहिणीने आणली प्लेट?
आणल्या. चला खा छान असं.
आता पोट भरलं.
कशाची पार्टी?
मॅगी.
मॅगी.
मॅगीची पार्टी.
आवडला असेल तर व्हिडिओ करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, लाईक.
बाय.
मॅगीचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून व्हिडिओ. बाय.